आपण सगळेजण ह्युमन बिईंग्स आहोत आणि आपल्याला इमोशन्स आहेत, बरोबर? राग, द्वेष हे सगळं आपण कधी ना कधी व्यक्त करणारच. ते दाबून ठेवायचे का? ते नाही दाबून ठेवायचे, ते व्यक्त करायला हवे. नाही तर काय होईल, आपल्यालाच त्रास होईल. पण कधी कधी हे सगळे निगेटिव्ह इमोशन जेव्हा आपण व्यक्त करतो तेव्हा ते आपल्यासाठी आणि इतरांसाठी घातक असतात, जेव्हा ते टोकाची भूमिका घेतात. आयुष्यामध्ये समाजामध्ये राहायचं आहे, समाजामध्ये नाती आली, मित्रपरिवार आला, आपले बॉस, नवऱ्या बायकोचं नातं आलं, सासू सुनेचं नातं आलं, या सगळ्यामध्ये रुसवा फुगवा थोडाफार हा होणारच. कधी कधी तो टोकाचाही जातो कोणाकोणाचा. हे सगळं नॉर्मल आहे, कारण ॲक्शनला रिॲक्शन होणारच, मान्य करते मी. पण जेव्हा हे रुसवे फुगवे, ही भांडणं, ह्या रोज रोजच्या कटकटी जेव्हा वाढतात, टोकाची भूमिका घेतात, त्यावेळेला आपलं स्वतःचं त्यामध्ये नव्वद टक्के नुकसान असतं. भांडणांचे तीन प्रकार असतात जितके मला समजतात. पहिला प्रकार, भांडणं झाली की त्या दोन व्यक्ती भांडतात, त्यांना जे बोलायचं आहे मनातलं मोकळं करतात, हलकं करतात त्यांचं मन, आणि काही वेळानंतर समजा पाच मिनिटांनी किंवा कोणी दहा मिनिटांनी, कोणी एक तासांनी, कोणी एक दिवसांनी, कोणी दोन दिवसांनी पुन्हा जवळ येतात, ते सॉर्ट आउट करून घेतात. हा एक भांडणाचा प्रकार झाला. दुसरा भांडणाचा प्रकार, त्यामध्ये दोन व्यक्ती एकमेकांना सतत जेव्हा पण समोर येणार तेव्हा अपशब्द बोलतात, एकमेकांना घालून पाडून इतकं दुखावून, अगदी काही जण तर रडवतात, काही जण तर हिंसासुद्धा करतात, हात उचलतात, इतकं सगळं होतं. त्या व्यक्ती समोर आल्या एकमेकांच्या की घरामध्ये कटकट आहेच, घर असो, ऑफिस असो, काही असो, असं सगळं चालू असतात. ऑफिसमध्ये काही लिमिटेशन्स असतात, वर्क इथिक्स असतात, तर तिथे थोडं लिमिटेड असतं. जरी रुसवा फुगवा कोणाबद्दल आपल्याला तिरस्कार असेल तर आपण डायरेक्टली नाही व्यक्त करत, पण घरामध्ये आपण ग्रँटेड घेतो आपल्याच माणसांना आणि सहजपणे व्यक्त करतो. तिसरा प्रकार भांडणाचा की ज्याच्यामध्ये तर दोन व्यक्ती कोल्ड वार करतात, म्हणजे इतकी भांडणं असतात की कोणाला कळणारच नाही त्यांच्यामध्ये इतकी भांडणं आहेत, पण ते एकमेकांना काही बोलतच नाही. जे काही बोलायचं आहे ते स्वतःच्या मनातल्या मनात ते बोलत असतात. आणि ही तिसऱ्या प्रकारची जी भा ही हा जो तिसरा प्रकार सांगितला मी भांडणाचा, ते एकमेकांना काहीच बोलत नाहीत. मे बी घरातलं वातावरण शांत ठेवण्यासाठी किंवा तिसऱ्या व्यक्तीला त्यांचं भांडण कळू नये म्हणून, किंवा कधी कधी नात्यामध्ये इतकं फ्रीडम नसतं की आपलं मत व्यक्त करावं, काही आपल्या मनातलं सांगावं समोरच्या व्यक्तीला. तिसऱ्या प्रकारामध्ये बहुतेक जण येतात, अबोला धरतात आणि ज्याच्यामुळे स्वतःला खूप मानसिक त्रास करून घेतात. आता स्वतःला त्रास कसा करून घेतात? जेव्हा दुसऱ्या व्यक्तीला काही बोलतच नाही तर स्वतःला त्रास असा होतो जेव्हा आपण दुसऱ्या व्यक्तीसोबत आपले जे इमोशन्स आहेत ते व्यक्त करत नाही, आपल्याला काय वाटत आहे आपलं मत सांगत नाही किंवा त्या व्यक्तीविषयी काय वाटत आहे ते त्या व्यक्तीला आपण समजावत नाही. आपण ते सगळं स्वतःशी बोलत असतो प्रत्येक क्षणी. जोपर्यंत आपलं त्या व्यक्तीसोबत कम्युनिकेशन होत नाही, मग त्याला एक दिवस जाऊ देत किंवा एक महिना जाऊ देत किंवा एक वर्ष जाऊ देत किंवा अनेक वर्ष जाऊ देत, जोपर्यंत आपलं त्या व्यक्तीसोबत बोलणं होत नाही तोपर्यंत आपण त्या व्यक्तीबद्दल आपल्या स्वतःशी मनातल्या मनात बोलत असतो. मग त्या व्यक्तीचा फोटो दिसला, त्या व्यक्तीचा विषय निघाला किंवा त्या व्यक्तीबद्दल कुठली आठवण आली किंवा त्या व्यक्तीचं कुठे काही छापून आलं किंवा कुठे काही त्याचं नाव वगैरे झालं किंवा त्याच्यासोबत काही चुकीचं झालं, तर त्या त्या वेळेला आपल्याला त्या व्यक्तीने चुकीचं काय केलेलं आहे आपल्यासोबत ते सगळं आठवत राहतं आणि आपण ते आठवून पुन्हा ते निगेटिव्ह कम्युनिकेशन आपल्यासोबत करत राहतो. आणि हे किती घातक आहे. याने पीस ऑफ माइंड अचीव होईल का? आपलं मन स्थिर राहील का? आपण पॉझिटिव्ह राहू का? हां, जेव्हा आपण पॉझिटिव्ह नाही राहणार, जेव्हा आपण नेहमी तक्रारीच्या भावनेमध्ये राहणार, त्यावेळेला युनिवर्स काय ऐकेल? युनिवर्सला हे समजेल ना की या व्यक्तीला तक्रार करण्याची, भांडणं करण्याची किंवा निगेटिव्ह इमोशनमध्ये राहण्याची सिच्युएशन आवडते, तर या व्यक्तीला अशी परिस्थिती पुन्हा पुन्हा आणून देऊयात. मग त्या व्यक्तीसोबत नाही तर दुसऱ्या व्यक्तीसोबत नाही पटणार. हे सगळं चालूच राहणार चक्र आपल्यासोबत. मागे मी एक व्हिडिओ शेअर केला होता, कॅन्सर का होतो. तुम्ही जर तो पाहिला नसेल तर प्लीज चेकआउट करा. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की एक स्त्री आहे, तिला कॅन्सर झालेला आहे वयाच्या सत्तरीच्या टप्प्यावरती आणि तिने तीस ते पस्तीस वर्ष काही ग्रजेस मनामध्ये ठेवलेले आहेत तिच्या जाऊबाईबद्दल आणि त्या तिच्या तिच्या मनामध्ये तिच्या जाऊबाईबद्दल जे काही निगेटिव्ह इमोशन होते अनेक वर्ष, त्याच्यामुळे तिला स्वतःला कॅन्सर झालेला आहे. कारण आपल्या शरीरातली प्रत्येक पेशी ही आपलं आवाज ऐकत असते, आपला विचार, आपले इमोशन घेत असते. तुम्ही माना किंवा नका मानू, आपली पेशी ही तशीच रिॲक्ट करते जसं आपले इमोशन रिॲक्ट करत असतात. आता काय होतं, आपण जेव्हा निगेटिव्ह इमोशनमध्ये, आपण स्ट्रेसमध्ये, तणावामध्ये जेव्हा कंटिन्युअस राहतो आणि आपल्याला एका पॉईंटला जाऊन तो एक कम्फर्ट झोन होऊन जातो, नुसतं दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणं, बद्दल फक्त जलसी फील करणं, दुसऱ्याचं काही चांगलं होत असेल तर आपल्याला वाईट वाटणं किंवा नेहमी निगेटिव्ह, प्रत्येक गोष्टीत निगेटिव्ह विचार करणं, हे जर आपण सतत करत असू तर आपला पीस ऑफ माइंड तर अचीव होणार नाही आहे. हा जो निगेटिव्ह ऑरा आपण आपलाच तयार करतो त्याच्यामुळे आपलं आपल्या गोष्टींवरती फोकस राहत नाही आणि सतत निगेटिव्ह इमोशनमध्ये राहिल्यामुळे आपल्या बॉडीचे ऑर्गन्स डॅमेज व्हायला लागतात. तुम्हाला मी इथे स्क्रीनवरती देते की कुठला स्ट्रेस किती घेतल्यावरती आपल्या शरीरातल्या कुठल्या अवयवाला काय होऊ शकतं. इतकं हे घातक असतं आपले विचार आपल्या स्वतःसाठी. मग का दुसऱ्यांसोबत रुसवा फुगवा करायचा? मग कशासाठी अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्ष हे रुसवे फुगवे ठेवायचे? कधी जमिनीवरून तर कधी सासू सुनांचं घरात कामावरून किंवा नवऱ्यावरून, नवरा बायकोमध्ये काही पटत नाही. आजकाल हे सगळे डोमेस्टिक व्हायलन्स खूप वाढलेले आहेत, तर त्यावरून रुसवे फुगवे किंवा भावाभावांमध्ये भांडणं, बहिणी बहिणींमध्ये भांडणं, नंदेशीच जमत नाही आहे, जाऊबाईशीच जमत नाही आहे किंवा बॉससोबतच जमत नाही आहे, बॉसच खडूस आहे, मित्रपरिवारात कोणाशी पटत नाही आहे, आणि हे सगळे जे आपण नाती खराब करून घेतो. ठीक आहे, एका पॉईंटला जाऊन तुम्ही जेव्हा नाती खराब करता तेव्हा कुठेतरी दुसरं नातंसुद्धा त्यासोबत निर्माण होतं. कधी कधी ते आपल्याला कम्फर्टेबल वाटतं, पण काही नाती अशी असतात की आपण ती सोडू नाही शकत आणि जरी सोडली तरीसुद्धा नवीन जी नाती बनणार आहेत त्याच्यामध्ये आपण तितके कम्फर्टेबल राहू का, ती पण एक शंका असते. पण प्रत्येक वेळेला आपण सगळ्यांशी नाती नाही सोडू शकत, कारण माणूस हा समाज प्राणी आहे आणि समाजाची त्याला गरज आहे. मग सगळ्यांसोबत आपलं पटणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे ना. कधी कोण आपल्या मदतीला येऊ शकतो सांगता येत नाही. आपण असं म्हणून चालणार नाही की नाही माझं त्याच्याशी पटत नाही, मला तर त्याचा चेहराच बघायचा नाही, मला तर मी मेलो तरी चालेल पण मला त्याचं तोंड नाही बघायचं आहे, तो माझ्या आयुष्यातच नको आहे, अशी सगळी वाक्य बोलून चालणार आहे का? नाही चालणार आहे. तर कधी ना कधी कोणी ना कोणी आपल्या उपयोगाला येणारच आहे. आपण समाज प्राणी आहोत, त्यामुळे हे रुसवे फुगवे टोकाला जात असतील किंवा गेले असतील तर ते वेळीच नियंत्रणात आणणे, वेळीच त्याच्यावरती काम करणे खूप गरजेचं आहे. कोणतंही नातं असू दे, मग ते दूरचं असू दे किंवा जवळचं असू दे, त्या नात्यामध्ये रुसवा फुगवा जर असेल तर तो वेळीच नियंत्रणात आणला पाहिजे. त्याच्यासाठी काय करू शकतो? आता ho'oponopono ही एक टेक्निक आहे ज्याच्यामध्ये आपण समोरच्या व्यक्तीला माफ करतो. येस, आता तुम्ही म्हणाल समोरच्या व्यक्तीला माफ करायचं, तिने माझ्यासोबत इतकं चुकीचं केलं, ती माझ्याशी असं वागते, अपमानित बोलते, नेहमी घालून पाडून बोलते, ती माझ्या चांगल्याचा विचार करत नाही आणि तिला माफ करू. येस, समोरच्या व्यक्तीला माफ करायचं. आत्ता मी एवढं सगळं तुम्हाला सांगितलं ना की आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीबद्दल मनामध्ये तिरस्कार, निगेटिव्ह इमोशन ठेवतो, त्यावेळेला त्रास कोणाला होत असतो? आपल्या स्वतःला. तुम्हाला आवडेल का तुम्हाला कॅन्सर होऊन मरायला आवडेल का? नाही आवडणार आहे. तुम्हाला आवडेल का आयुष्य तुमचं पूर्ण निगेटिव्ह इमोशनमध्ये घालवायला? नाही आवडणार. तुम्ही कम्फर्टेबल आहात का तुमच्या निगेटिव्ह इमोशनल झोनमध्ये? नाही ना. तर या झोनमधून आपल्याला बाहेर पडायचं आहे. आपल्याला नकोय हे सगळे रुसवे फुगवे, निगेटिव्ह इमोशनच नकोय. कारण आपल्याला युनिव्हर्सला काय सांगायचं आहे की मला नेहमी पॉझिटिव्ह गोष्टी ज्या होत आहेत माझ्या लाईफमध्ये त्याच हव्या आहेत, त्या अजून भरभरून दे, असं आपल्याला सांगायचं आहे ना. तेव्हाच ते युनिव्हर्स आपल्याला देणार आहे. कारण युनिव्हर्सला जर कळालं की आपण तक्रारी, निगेटिव्ह इमोशनच्या सिच्युएशन्स आपल्याला आवडत आहेत, तर युनिव्हर्स काय ऐकेल की हां, या व्यक्तीला अशा गोष्टी पुन्हा पुन्हा आणून दे, बरोबर ना? law of attraction असंच काम करेल ना. तुम्ही माना किंवा नका माना, law of attraction त्याचं काम करत राहणार आहे. तो निसर्गाचा नियम आहे. म्हणून आपल्याला आपलं पीस ऑफ माइंड राहण्यासाठी, नेहमी पॉझिटिव्ह ऑरा आपला राहण्यासाठी, आपल्या गोलवरती आपल्याला फोकस राहण्यासाठी दुसऱ्याला माफ करायचं आहे. मग त्यांनी कितीही मोठी चूक केलेली असली तरी सुद्धा त्या व्यक्तीला माफ करायचं आहे. आपल्याला माहिती असतं की आपली पण कुठेतरी चूक असते, टाळी काय एका हाताने वाजत नाही, तर आपली पण चूक असते, समोरच्याची पण चूक असते. तर अशा वेळेला कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण त्या व्यक्तीची माफी मागावी, आपली चूक आहे, पण आपण आपल्या इगोमध्ये आणतो आणि त्या व्यक्तीची माफी मागत नाही आणि ते जे रुसवे फुगवे ते अजून वाढत जातात. तर समोरची व्यक्ती नसेल येत माफी मागायला, काही हरकत नाही, तुम्ही पुढाकार घ्या आणि तुम्ही माफी मागा आणि जे काही आहे सॉर्ट आउट करा. बघा, जेव्हा आपण सॉर्ट आउट होतं ना, कोणीही असू दे, दुश्मनही असला ना, सॉर्ट आउट जेव्हा होतं खूप छान वाटतं, खूप हलकं वाटतं आणि ट्रस्ट मी, इतकं छान वाटतं, आपलं मन पूर्ण स्वच्छ निर्मळ होऊन जातं. तुम्हाला हा अनुभव आलाच असेल. आपण कधी ना कधी कोणाला माफ करतो त्यावेळेला हा अनुभव प्रत्येकाला येतो. मध्ये काय करतात माहिती का, त्याच्यामध्ये आपल्याला इमॅजिन करायचं असतं की आपण ज्या व्यक्तीसोबत आपला रुसवा फुगवा आहे किंवा अशी व्यक्ती घ्या जिच्यासोबत आपल्याला प्रेम वाढवायचं आहे, त्या व्यक्तीला इमॅजिन करायचं, तिला आपल्या समोर बसवायचं, तिच्या डोळ्यात डोळे घालून आपल्याला जे बोलायचं आहे ते सगळं बोलायचं. या टेक्निकमध्ये हा फायदा आहे की तुम्ही तुम्हाला समोर जाऊन त्या व्यक्तीची माफी मागायची गरज नाही, तिला आपल्या मनातल्या भावना सांगायची गरज नाही. तुम्हाला फक्त इमॅजिन करायचं आहे की ती व्यक्ती तुमच्या समोर आहे आणि तुम्ही त्या व्यक्तीला ते सांगत आहात. तुम्हाला जे काही वाटत आहे ते सगळं त्या व्यक्तीला मनातलं हलकं करून सांगायचं आणि होपोनोपोचे हे चार मंत्र जे आहेत ते त्या व्यक्तीला बोलायचे. आता हे चार मंत्र कोणते आहेत? I am sorry, please forgive me, I sorry I am sorry, please forgive me, thank you and I love you. Yes, हे चार वाक्य आहेत ज्याच्यामध्ये I am sorry बोलतो. I am sorry बोलतो म्हणजे आपण एक्सेप्ट करणे, आपण ती सिच्युएशन एक्सेप्ट करत आहोत की ठीक आहे, माझी मिस्टेक झालेली आहे आणि त्याबद्दल मी क्षमा मागत आहे, माझी चूक होती नव्हती तरीसुद्धा मी माझं मन मोठं करून मी क्षमा मागत आहे. तर I am sorry म्हणायचं. त्यानंतर प्लीज फॉरगिव्ह मी, मी क्षमा मागितल्यानंतरही तुझ्या मनात माझ्याबद्दल जर काही अडी असेल किंवा काही रुसवा फुगवा असेल तर तो प्लीज दूर कर. जे काही तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल गैरसमज असतील ते प्लीज दूर कर. त्याच्यासाठी म्हणायचं आहे प्लीज फॉरगिव्ह मी. त्याच्यानंतर म्हणायचं आहे thank you, म्हणजे तू हे सगळं बोलण्यासाठी मला अपॉर्च्युनिटी दिलीस, मला संधी दिलीस की मी तुला सॉरी बोलू शकू, त्याच्यासाठी thank you. आणि आपलं नातं असंच छान राहू दे आणि राहणार आहे, त्यासाठी मी तुला thank you बोलत आहे. आणि त्यानंतर बोलायचं आहे i love you, की मला आपल्या दोघांमधील प्रेमाचे संबंध अजून वाढवायचे आहेत. आता प्रेमाचे संबंध म्हणजे बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडचेच प्रेमाचे संबंध असतात असं नाही, प्रत्येक नात्यात प्रेमाचा संबंध असतो. तर हे चार वाक्य बोलायचे आहेत. आता हे किती वेळ बोलायचे आहेत, हे तोपर्यंत तुम्हाला बोलायचे आहे जोपर्यंत तुमचं त्या व्यक्तीसोबतचं नातं छान होत नाही तोपर्यंत हे तुम्हाला करायचं आहे. मग त्याच्यासाठी एक दिवस लागू शकतो, दोन दिवस लागू शकतात किंवा एक महिनाही लागू शकतो. आता इतके दिवस का लागू शकतात? कारण आपण सगळेजण एनर्जी, आपल्या सगळ्यांमध्ये एनर्जी आहे, बरोबर? आपण त्या व्यक्तीला समोर जाऊन नाही बोललो तरीसुद्धा त्या व्यक्तीला आपण जे व्यक्त करत आहोत तिच्याविषयीच्या भावना त्या पोहोचत असतात. आता पोहोचत असतात म्हणजे तुम्हाला जर म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल घरी बसून जर तक्रार करत असाल, दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला जाऊन त्या व्यक्तीबद्दल काही चुकीचं सांगत असाल ना, तर ती तुझ्याबद्दल या भावना तिथे व्यक्त करत आहे. इतकं हे एनर्जी काम करत असतं, माहिती का? युनिवर्स आहे ना सगळं ऐकत असतं. भिंतीला कान असतात बोलतो ना आपण, तसं युनिवर्स सगळ्यांचं सगळं ऐकत असतो आणि इकडचं तिकडे बरोबर पोहोचवत असतो, मग ते पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो. तर त्यामुळे तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल जर निगेटिव्ह काही बोलत असाल किंवा पॉझिटिव्हसुद्धा बोलत असाल ना, तर ते त्या व्यक्तीला तिथपर्यंत पोहोचत असतं. म्हणूनच ho'oponopono या टेक्निकमध्ये तुम्ही चांगले पॉझिटिव्ह जे थॉट्स तुमचे इमोशन्स एक्सप्रेस करतात त्या व्यक्तीला इमॅजिन करून, तेव्हा त्या व्यक्तीजवळ त्या भावना पोचतात. आणि तुम्ही ट्रस्ट मी बिलीव्ह नाही करणार, खरंच हे काम करतं. कारण मी तुम्हाला मागे पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं जादूच्या, की माझं एका व्यक्तीसोबत बिनसलं होतं घरातल्या, तर मी कृतज्ञता व्यक्त केली. त्यावेळेला मी ho'oponoponoची टेक्निक ट्राय केलेली आणि ती खरंच काम करते. म्हणूनच सांगते, माझा सेल्फ एक्सपिरियन्स आहे. इतकं तुमचे जर इमोशन स्ट्रॉंग असतील ना आणि खरंच तुम्ही मनापासून बोलत असाल ना सॉरी, तर तुम्ही बघा, म्हणजे करून बघा. आत्ता हा व्हिडिओ संपला ना, तुम्ही करून बघा लगेचच. खरंच त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल आदर, प्रेम आपोआप निर्माण होणार. तुम्हाला तिथे जाण्याची गरज नाही आणि ते तुम्हाला दिसून येणार रिझल्ट लगेचच. पाच मिनिटाच्या आत सुद्धा रिझल्ट दिसून येईल जर तुमचे इमोशन तितके स्ट्रॉंग असतील तर. तर ही ho'oponopono टेक्निक खूप सुंदर आहे. स्वतःचं पीस ऑफ माइंड जर मेंटेन ठेवायचं असेल ना आणि स्वतःला नेहमी छान, आनंदी, हॅप्पी, पॉझिटिव्ह ठेवायचं असेल आणि लाईफमध्ये जर खरंच काहीतरी पुढे जाण्यासाठी करायचं असेल आणि वाटत असेल की युनिवर्सने आपल्या फक्त पॉझिटिव्ह गोष्टी ऐकाव्या, तर ही टेक्निक खरंच वापरा. तुमचं कुठलंही नातं घ्या, मग नवऱ्याचं असू दे किंवा अजून कोणाचं असू दे, ज्याच्यामध्ये प्रेम वाढवायचं असेल किंवा जर रुसवा फुगवा झाला असेल तर नातं रिपेअर करायचं असेल, ho'oponopono खरंच काम करतं. तुम्ही अगदी देवासमोरही ho'oponopono टेक्निक तुम्ही वापरू शकता. तुम्ही जर युनिवर्सला मानत असाल किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये, तुमच्या भाषेमध्ये, मराठी, हिंदी, इंग्लिश कुठल्याही भाषेमध्ये हे चार मंत्र बोलायचे. आपण बोलतोच ना देवाला की माझ्या कुठल्या चुका झाल्या असतील तर पदरात घे, मला माफ कर, तुझं असंच माझ्यावरती प्रेम राहू दे, आपण बोलतो ना. तर हे शास्त्रीय वाक्य आहेत, हे काही वेगळं असं नाही आहे. याला फक्त एक Ho'oponopono technique म्हणून नाव दिलेलं आहे. मंत्र तेच आहे जे आपण रोजच्या लाईफमध्ये आपल्या देवापुढे म्हणत असतो. ते फक्त इंटेन्शनली काही छान करण्यासाठी बोलायचं आहे, that's it, बाकी काही नाही. तर ही टेक्निक खरंच तुम्ही ट्राय करा आणि तुमचं कोणाही सोबत काही बिनसलं असेल किंवा छान करायचं असेल बॉससोबतसुद्धा, तर खरंच ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही ही टेक्निक ट्राय केली का आणि खरंच काय रिझल्ट आला करून. सुंदर मॅनिफेस्टेशनच्या आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या या सगळ्या स्पिरिच्युअल जर्नीच्या टेक्निक्स आहेत ज्या मला शेअर करायला आवडतात आणि मी त्या वेळोवेळी आता तुम्हाला शेअर करत आहे, ज्यांचे खरंच मला रिझल्ट आलेले आहेत. तर तुम्हाला कशा वाटत आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच एका नवीन लर्निंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.